आज आपण आपल्या भारताचा सेवन्टी एट इंडिपेंडन्स डे साजरा करत आहोत आणि हा सेवन्टी एट इंडिपेंडन्स डे साजरा करत असताना आपल्या शाळेतील विद्यार्थी स्कायरा डाबरे हिने तिच्या मनोगतामध्ये सांगितले आहेत की आव्हानं भरपूर आहेत. अजून आपल्याला आपल्या देशाची अजून आपल्याला योग्य दिशा देशाला द्यायची आहे आणि या भारत देशाच्या प्रगतीसाठी आपल्या प्रत्येकाला हातभार लावणे फार महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी a small things does not count. Even if you are doing a small thing, it does not count. What is important is your passion. आणि जर का तुमच्यामध्ये पॅशन असेल तर तुम्ही कोणतीही गोष्ट तुम्हाला या देशासाठी करायची असेल तर तुम्ही ते करू शकता आणि या भारताचा आपण विकास करू शकतो, प्रोग्रेस करू शकतो. माझ्या प्रिय विद्यार्थ्यांनो, आपल्या प्रत्येकांचा सहभाग फार महत्त्वाचा आहे. मग तो कितीही छोटा असू द्या, परंतु त्याच्यामध्ये चमत्कार होण्यासाठी वेळ लागत नाही. आपण बऱ्याच विद्यार्थ्यांनी ॲनिमेटेड स्टोरीज पाहिलेल्या आहेत आणि हेनरी आणि एलिजा नावाची एक स्टोरी आहे. जंगलामध्ये प्राणी सगळे एकत्र राहत आहेत, परंतु या जंगलाला आग लागल्यानंतर ही एलिजा जो हा हत्ती आहे, त्या हत्तीला माहीत होतं की जंगलाला आग लागलेली आहे. आणि त्याचबरोबर हेनरी नावाचा एक पक्षी होता, त्याला देखील कळलेलं होतं की जंगलाला आग लागलेली आहे. आणि हेनरी आणि एलायझा हे दोघं आपापल्या परीने ही आग विझवण्याचा प्रयत्न करत होते, आपापल्या परीने. एलायझा हा जो हत्ती होता आपल्या सोंडीमध्ये पाणी घेत होता आणि आग जिथे लागलेली होती ती आग विझवण्याचा प्रयत्न करत होता. आणि हेनरी हा जो पक्षी होता तो आपल्या चोचीमध्ये जाऊन पाणी घ्यायचा आणि ते चोचीने तो पाणी जिथे आग लागलेली होती ती आग त्या अग्नीवर तो पाणी तो स्प्लिट करत असे.
आणि अशा प्रकारे इतर प्राण्यांनी बघितलं की हे सुंदर असं कार्य आपल्या ह्या दोन प्राण्यांद्वारे होत आहे आणि सगळ्यांचा सहभाग लागल्यानंतर, कलेक्टिव्ह ॲक्शन सगळ्यांची एकत्र आल्यानंतर मोठा चमत्कार त्या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतो त्या गोष्टीमध्ये, की जी आग लागलेली होती ती आग शांत करण्याची, ती स्टॉप करण्याची प्रयत्न ह्या प्राण्याने केलेला आहे. माझ्या प्रिय विद्यार्थ्यांनो, ही गोष्ट आपल्या सर्वांसाठी फार महत्त्वाची आहे. आपल्याला माहीत आहे की भरपूर चॅलेंजेस या भारत देशामध्ये आहेत. मग ती शैक्षणिक क्षेत्रामध्ये म्हणा, मग ते आरोग्याच्या क्षेत्रामध्ये म्हणा किंवा ते कोणतंही सांस्कृतिक म्हणा, परंतु जर का परमेश्वराने आपल्याला स्किल्स, आपल्याला जे काही टॅलेंट्स दिले आहेत, आपल्याकडे कला कौशल्य आहे, या कला कौशल्याचा वापर आपल्याला जो परमेश्वराने आपल्याला दिलेला आहे त्याचा आपण तो वापर आपल्या समाजाच्या हितासाठी केला तर ह्या भारताचा विकास लवकर होणार आहे, प्रोग्रेस लवकर होणार आहे. आणि म्हणूनच आज आपण प्रत्येकाने एक डिसिजन घ्यायचं आहे. आणि ते डिसिजन काय आहे की आपल्याला एन्व्हायरमेंट सस्टेनेबिलिटी आपल्याला हवी आहे. आणि एन्व्हायरमेंट सस्टेनेबिलिटी कशा प्रकारे आपण आणू शकतो, तर आपण अनेक वेळेला जे अन्न आपल्याला दिलं जाते आपल्या घरी किंवा आपल्या शाळेमध्ये, ह्या अन्नाचा आपण नाश करत असतो आणि हा अन्नाचा ह्या पुढे नाश होणार नाही आणि त्याद्वारे हा अन्न जो आहे तो वाया जाणार नाही आणि त्यामुळे दुसऱ्यांची भूक भागवली जाईल, ह्याची दक्षता आपण घेतली पाहिजे. त्याचबरोबर आपल्याकडे आपण पाहत आहोत की पाणी आहे, हा पाणी मुबलक आहे, परंतु हा पाणी कशा प्रकारे वापरायचा ह्याचं नियोजन आपण ॲज विद्यार्थी या नात्याने आपण केलं पाहिजे. ज्या वेळेला आपण पाण्याचा वापर करतो हात धुण्यासाठी, त्यानंतर आपण तो टॅप जो आहे तो टॅप आपण बंद केलेला आहे की नाही ह्याच्याकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. The small things count, the small things count and it makes a big difference in your life. आणि अशा प्रकारे आपण एन्व्हायरमेंट सस्टेनेबिलिटीसाठी आपलं योगदान आपण देऊ शकतो. आपल्या समाजामध्ये आपण पाहतो आहोत की अनेक विद्यार्थी हे शाळेत जात नाही, जे घरी आहेत, कारण त्यांच्या कुटुंबाची अर्थव्यवस्था चांगली नाही. आणि अशा वेळेला अशा ह्या घरी असलेल्या विद्यार्थ्याला काही कारणास्तव तो घरी आहे, अशाला आपण अंडर प्रिव्हिलेज विद्यार्थ्याला शिक्षण देणे हे आपलं कर्तव्य आहे. त्याला बेसिक थिंग्स वाचता येईल, लिहिता येईल, हिशोब करता येईल, हे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आणि जेव्हा आपण हे करणार आहोत तेव्हाच आपल्या भारताचा विकास होणार आहे. आपण नेहमी सरकारकडे बोटं दाखवत असतो, परंतु सरकार आपण निवडलेलं आहे आणि आपलं योगदान देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. आपण सुद्धा आपल्या भारत देशाने आपल्याला अनेक धर्म आपल्याला दिलेले आहेत, अनेक संस्कृती आपल्या देशामध्ये आपल्याला पाहावयास मिळतात, त्यांचं जतन करणे हे फार महत्त्वाचं आहे.